या ठिकाणी गावातला एक कम्प्युटर शिकलेला मुलगा आहे. त्या ठिकाणी या मुलाचे पालक आहेत, पप्पा, आणि या ठिकाणी केंद्र चालक आहेत. तर ऍक्टिव्हिटीला सुरुवात होते.
अरे काय झालं विशाल?
काय नाही बाबा, बसलोय वैतागून नुसता. वेगवेगळ्या भरती प्रक्रिया चालू आहे. माझे वेगवेगळे मित्र तयारी करताय आणि मला त्या कम्प्युटरमध्ये काही जमतच नाही. तर काय करावं काही समजेना असं झालंय.
अरे त्यात काय मग एवढे, मग कॉम्प्युटरच शिकायचं आहे ना, मग MS-CIT कर. MSCITमध्ये तुला आता वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल स्किल, AI tools आणि वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सगळं काही शिकता येतं आणि जे की तुला शासकीय भरतीसाठी त्याचं प्रमाणपत्र लागतं तेही मिळतं.
हे MS-CIT काय असतं आणि मला कुठं शिकायला भेटेल MS-CIT?
अरे MS-CIT हा MKCL आणि MSBTEचा संयुक्त प्रमाणपत्र मिळणारा कोर्स आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे डिजिटल स्किल शिकवले जातात आणि मीही तो केलेला आहे आणि त्याच त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर मला पण शासकीय नोकरी मिळालेली आहे.
मला आबाला सांगणं पडन आधी. आमच्या आबांना हा म्हणलं तर करता येईल मला, नाही तर मग नाही करता येणार.
अरे आबांना काय सांगायचं? आबांना सांगायचं की मला हा कोर्स करायचा आहे आणि त्याची फीसही काही जास्त नाही, फक्त 5,000 रुपये. आणि तुमची जर परिस्थिती नसेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्येही फीस भरू शकता.
चालतंय, मी सांगतो आबाला उद्या आणि जातोय. कुठं शिकता येईल, जवळपास आहे का सेंटर कुठं?
हो, MKCLच्या वेबसाईटवरती जाऊन तू तू सर्च करू शकतो की तुझ्याजवळ कोणते सेंटर आहे, त्या सेंटरवरती तू जाऊ शकतो. आणि जर आपल्याच गावातील एक सेंटर आहे, मी जिथं केलेलं आहे तिथे तू कर ना, ते सरही चांगलं शिकवतात.
धन्यवाद मित्रा, मी सांगतो माझ्या आबाला आणि जातो उद्या लगेचच.
हो हो, लवकर ॲडमिशन घे आणि शासकीय भरतीसाठी लागणाऱ्या प्रमाणपत्रासाठी MSCITला प्रवेश घे आणि लवकर शासकीय नोकरीला लाग.
चालेल. आबा हो, हो आबा, आबा मला कम्प्युटर शिकायचे, कम्प्युटर.
शिक ना बाबा कम्प्युटर, पैशाची कमी का आपल्याजवळ? कम्प्युटर शिक तू, पैशाची कमी नाही. कुठल्या कुठं जायचं शिकायला चाल.
मला भरती मारायची आहे ना वेगवेगळ्या प्रकारच्या आता, आणि माझ्या मित्रांना सगळ्यांना कम्प्युटर केले, ते सगळे पेपर परीक्षा वगैरे कम्प्युटरवरच होत्या म्हणे, म्हणून मला कम्प्युटर शिकायचंय.
चाल मग, काही अडचण नाही आपल्याला शिकायला. गाडी घेऊ का पायी पायी चालतो?
चला.
सर नमस्कार.
अरे नमस्कार.
या.
आमच्या विशालला घेऊन आपण
ये विशाल, काय म्हणतो विशाल, कसं काय?
सर, कम्प्युटरला ॲडमिशन घ्यायचं आहे सर मला.
वा वा, छान. काय करतोस तू आता?
आता सध्या काहीच नाही सर, वेगवेगळ्या भरती प्रक्रिया चालू आहे. त्या भरती प्रक्रियेसाठी मला तयारी करायची आहे. पण ते कम्प्युटर आधी लागतं म्हणे त्याला, मला जमत नाही ते.
तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
ग्रॅज्युएशन झालं सर.
अरे वा, छान. ग्रॅज्युएशन कशामध्ये केलं रे?
सायन्स.
अरे वा, छान छान. म्हणजे सायन्स विज्ञान सारखंच असतं. अच्छा, छान. या अगोदर तू काही कॉम्प्युटर वगैरे हँडल केलेलं आहे?
नाही सर, मला जमत नाही जास्त ते.
अच्छा, ठीक आहे. तर आता तुला भरतीची तयारी करायची आहे तू असं म्हणतो, पण माझं असं म्हणणं आहे, भरतीची तयारी करत असताना तुला कॉम्प्युटरचं नॉलेजही असणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण ज्या युगामध्ये वावरतो आहोत तो संगणकाचा युग आहे आणि आता जो बदललेला आहे तो AIचा युग आहे.
सर, मला तुमचा मित्र, तुमच्याकडचा एक विद्यार्थी भेटला होता नारायण नावाचा, ते सांगत होता मला की सर लय भारी शिकवत्या म्हणे, म्हणून आलो सर तुमच्याकडं.
नारायण नारायण खूप छान आहे आणि खरंच होतकरू मुलगा होता. त्याकडे MS-CIT शिकत असताना त्यावेळेस डिजिटल स्किलचा त्यांनी नॉलेज घेतला आणि नक्की सांगतो तुम्हाला, आज तो इन्फोसिस कंपनीमध्ये काम करत आहे आणि नेहमी कौतुकास्पद असतं माझ्यासाठी का माझ्या सेंटरमधून तो शिकलेला आहे, हे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असते त्यावेळेस.
सर, मला पण त्याच्यासारखं कम्प्युटर शिकून स्मार्ट बनता येईल का? त्याला लय मोठा पगार भेटतो म्हणे.
हो, नक्की, 100%. तर आपल्याकडे बाळा MSCITचा कोर्स आहे, महाराष्ट्र शासनाचा कोर्स आहे. त्यामध्ये पूर्ण डिजिटल स्किल्स आता AI सोबत आलेला आहे.
आता हे AI म्हणजे काय राहतं? मला जमल का सर ते AI?
नक्की. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. येणारं युग हे पूर्ण AIवर डिपेंड आहे. आम्ही MSCIT सोबत तुम्हाला AIचे टूल्स शिकवणार आहोत. AIच्या टूल्समध्ये जसं ChatGPT नावाचं एक ॲप आहे, सध्या रनिंगमध्ये आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आहेत. त्या ChatGPTचा वापर करून तू चांगल्या पद्धतीने क्लाससुद्धा जॉईन करू शकतो. त्यासोबत तुला या जगातली जी काही माहिती लागत असेल तू त्यावरती सर्च करू शकतो.
सर, हे ChatGPT वगैरे AI वगैरे मला MSCIT मध्ये शिकायला भेटेल का वेगळे परत त्याचं फी द्यावं लागेल?
सगळं हे MSCITमध्येच तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आम्ही टोटली सिलेबस इनबिल्ट केलेला आहे. वाटलंच तुला मी एक आमचा काउन्सिलर डेस्क आहे, या डेस्कवर तू इकडे बघ, यामध्ये तुला जे काही शिकवल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत बघा, यामध्ये आमचा MSCITचा पूर्ण हा सिलेबस आहे. त्यानंतर दिलेले त्यामध्ये शिकणारे कंटेंट्स तुम्हाला उपलब्ध केले.
सर, मग भरती प्रक्रियेमध्ये आता वेगवेगळ्या ठिकाणी टाईप करायला लावत्या, ते टायपिंग पण मला जमन का याच्यामध्ये?
अरे वा, छान.
हा प्रश्न विचारला बाळा तू. आता MSCIT सोबत आम्ही CCTP नावाचा एक कोर्स लॉन्च केलेला आहे. तो अगदी MSCIT सोबत असणार आहे तुम्हाला, जेणेकरून आज जर आपण बघायला गेलो कोणतीही भरती प्रक्रिया असेल, जसं MPSC असेल, UPSC असेल, SSC भरती असेल, तर त्या ठिकाणी टायपिंग प्रोफिशियन्सीचं सर्टिफिकेट लागत असतं. नुकतंच आमच्या MKCLमध्ये या रनिंग बॅचपासून MSCIT plus CCTP नावाचा एक कोर्स लॉन्च झालेला आहे. त्यामुळं तुला टायपिंग उत्कृष्टरित्या 10 मिनिटामध्ये आम्ही त्या सर्टिफिकेटची तुम्हाला योजना करून देणार आहोत.
हा भाऊ, मला दोन्ही कोर्स करायचे.
सर माझे बी काही प्रश्न आहे. पैसे कसे भरणं पडन, हा पहिला प्रश्न आहे सर. दुसरा प्रश्न आहे, हा रोज तुमच्या सेंटरला आला की मला कळालं पाहिजे की हा सेंटरला आला होता. आणि तिसरा प्रश्न आहे सर, तुम्ही सगळं सांगितलं MS-CITमध्ये, MSCITमध्ये असं होतं, कम्प्युटर शिकल्यानं असं होतं. समजा आमची मसाड हरवली सर, तर ती सापडन का?
हो, नक्की सापडेल. आपण जसा प्रश्न विचारला आपल्या मुलाबाबतीत, तर सर नियमित क्लास होईल आणि आमच्याकडं बायोमेट्रिक अटेंडन्स आहे. आपला मुलगा क्लासला आला किंवा नाही आला, जो ज्या दिवशी तो थंब देईल त्या दिवशी आपल्या मोबाईलला तो त्याचा मेसेज तुम्हाला येईल. आणि राहिला तुमचा जो प्रश्न होता, तर ChatGPT किंवा AIच्या माध्यमातून तुम्ही ते सर्च तर करू शकतात, पण एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला मिळू शकणार नाही. पण नक्की तिचा रंग रूप जर तुम्ही त्या वेळेला विचारलं तर ते तुम्हाला नक्की विचारायला आणि शोधण्यासाठी तुम्हाला ते मदत करू शकेल त्यामध्ये.
मला माझ्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळालेत, आमच्या विद्यार्थ्याचे मिळाले. आता ॲडमिशन तर घ्यायचं आहे सर आम्हाला, पैसे 50 मला ॲडमिशन आम्ही आता ॲडमिशन तर घेणारच सर, पण मला याच्यातून असं वाटलं की तुमचा MSCIT जो एक आहे ना, तो एक आहे तो सेफ आहे सर. ही आमची टॅगलाईन आहे. तुमचा MSCIT जो आहे ना सर, त्याच्यामध्ये जेवढं तुम्ही सगळं सांगितलं तो तो एक आहे तर सेफ आहे सर. म्हणून आम्ही आमच्या मुलाचं ॲडमिशन तुमच्या केंद्रामध्ये नक्कीच घेऊ.
धन्यवाद. आपण तुझे काही प्रश्न आहेत बाळा?
तर मला MSCITमधनं आणखीन काय काय डिजिटल स्किल शिकायला मिळेल आणि MSCIT केल्यानंतर मी अजून कुठले कोर्सेस करू शकतो?
नक्की MSCIT झाल्यानंतर तू टॅलीसारखे काही कोर्सेस आहे, C, C++, Java, HTMLचे प्रोग्रामिंग आहेत. हेच नाही तर मित्रा, तू पोलीस भरती पासआउट झाल्यानंतर जर तू पोलीस झाला तर तुझ्यासाठी आतापासून आम्ही एक सायबर सुरक्षा नावाचा एक ॲप निर्माण केलेला आहे MKCLचा, तो तुझ्या मोबाईलमध्ये तू इन्स्टॉल करून ठेव. आतापासूनच तुम्ही त्याचा उपयोग करून येणाऱ्या भविष्यात तू जे काही पोलीस भरती करणार आहे त्यामध्ये तू घडू शकतो.
सायबर सुरक्षा ॲप सांगितलं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड होतात, त्यातनं मला सुरक्षा मिळेल. आमच्या आबाला मगाशी फोन आला होता आणि आबाच्या खात्यातून 50,000 गायब होऊन गेले होते. अशा सगळ्या गोष्टी आम्हाला त्यातनं सुरक्षितता प्रदान होईल का?
100% होईल. सुरक्षा ॲप आपण इन्स्टॉल करा. आणि साहेब, तुम्ही तुमच्या गावातल्या सरपंच आहे तुम्ही गावाचे? हां, तुम्ही हां, माजी सरपंच आहात तुम्ही. तुमच्या गावामध्ये सुरक्षा ॲपचं ॲप आहे आपल्या मोबाईलमध्ये, ते इन्स्टॉल करा. गावातल्या लोकांना सुरक्षा ॲपबद्दल माहिती द्या. आणि आपण आज तुझं आज ॲडमिशन घेऊया तुझं. येस, आज याचं ॲडमिशन करून घेऊया.
सगळं संपल्यानंतर आम्ही एक वाक्य ठेवलेलं होतं शेवटी, आपके बार 500 बार.
नका होऊ सायबर गुन्ह्याचे भक्षक. मोबाईलमध्ये आताच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा MKCLचे ॲप रक्षक.